नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube चॅनलवरती पाहतोय आपण महत्त्वाच्या घडामोडी, चालू घडामोडी पाहतोय मित्रांनो. आज आपण बघतोय 24 एप्रिल, 24 एप्रिलचे महत्त्वाचे घडामोडी आपण पाहतोय. ठीक आहे, चला पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट. हा मित्रांनो, आजचा दिवस कोणता आहे मित्रांनो? ठीक आहे, 24 एप्रिल राष्ट्रीय स्पीकिंग दिवस आणि राष्ट्रीय पंचायत राज दिन आहे. लक्षात ठेवा, राष्ट्रीय स्पीकिंग दिवस आणि राष्ट्रीय पंचायत दिवस. चला मग 1 ते 7 अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 4 एप्रिल खाण जागृती आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 6 राष्ट्रीय ग्रंथालय, 9 एप्रिल जलसंधारण दिन, 10 एप्रिल शेतकी प्राणी दिवस, भावंड होमोपॅथिक, 11 एप्रिल महात्मा फुले जयंती, कस्तुरबा गांधी जयंती, 12 एप्रिल आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन, 13 एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिवस, 15 जागतिक कला, 16 ध्वनी, 17 होमोफिलिया, 18 जागतिक वारसा, 19 जागतिक यकृत. ठीक आहे, हा थोडासा मिस्टेक. 21 नागरी सेवा, 22 जागतिक पृथ्वी दिवस आणि 23 एप्रिल काय होता? कॉपीराइट डे किंवा पुस्तक दिवस आहे ना, कारण पाहिलं प्रेमी दिवस होता. ठीक आहे, आजचा दिवस कोणता आहे? 24 एप्रिल. ठीक आहे, स्पीकिंग दिवस आणि काय पंचायत राज दिन. चलो पुढे. ठीक आहे, हा 23 एप्रिल जागतिक राष्ट्रीय प्रेमी, जागतिक पुस्तक, टेबल टेनिस, 24 एप्रिल स्पीकिंग दिवस आणि पंचायत राज दिन आहे आपले ते. चलो पुढील पॉईंट, नेक्स्ट पॉईंट. आजचा पहिला पॉईंट, <clears throat> कुवेतमध्ये ऐतिहासिक पाऊल, हिंदी रेडिओ प्रसारण सुरू. कुवेतमध्ये हिंदी रेडिओ प्रसारण सुरू. हा, कुवेतमधील भारतीय दूतावासाने हिंदी रेडिओ प्रसारण सुरू केले आहे. कुवेतमधील हिंदी रेडिओ प्रसारण आहे, हे पहिलेच आहे, लक्षात ठेवा. आणि मग प्रसारण माहिती, हा कार्यक्रम दर रविवारी FM 93.3 आणि AM FM 96.3 वर प्रसारित केला जाईल आणि कुवेतच्या माहिती मंत्रालयाने त्याला सुरुवात केली आहे. ठीक आहे, भारत आणि कुवेत यांच्यातील सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संबंधावर प्रकाश टाकणे हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. कुवेतमध्ये हिंदी रेडिओ प्रसारण सुरू. चला पुढील पॉइंट. हा, आशिया हवामान आपत्तीचे केंद्रबिंदू म्हणतं आशियाला. संयुक्त राष्ट्र हवामान संस्थेने WMO ने अहवालात म्हटले की 2023 मध्ये हवामान आपत्तीमुळे आशिया हा जगातील सर्वाधिक त्रस्त प्रदेश आहे. आशिया हा जगातील सर्वात त्रस्त प्रदेश आहे. जल हवामान शास्त्रीय घटनेमुळे 2000हून अधिक लोकांचा मृत्यू झाला आणि पूर आणि वादळ यांचा समावेश होता. WMO म्हणते की हवामानातील बदलामुळे अशा घटनांची वारंवारता आणि तीव्रता वाढली आहे. आशिया जागतिक सरासरीपेक्षा वेगाने तापमान वाढवत आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, असं मत आहे WMOचं. तर सर्वाधिक त्रस्त प्रदेश म्हणजे आशिया आहे, कारण की <coughs> 23 मध्ये 2000हून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे असं आशिया, असं WMO म्हणतो. चला पुढील पॉइंट. हा, डी गुकेश कँडिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात तरुण खेळाडू, लक्षात ठेवा कोण? डी गुकेश. 17 वर्षे डी गुकेश यांनी टोरोंटो येथील कँडिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकून इतिहास रचला आहे. स्पर्धा जिंकणारा सर्वात तरुण खेळाडू आहे. विश्वनाथ आनंद यांच्यानंतर डी गुकेश हे विजयी मिळणारे दुसरे भारतीय आहेत. कोणता विजय मित्रांनो? कँडिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात तरुण खेळाडू आहे आणि विश्वनाथ आनंद नंतर दुसरा भारतीय व्यक्ती आहे. पुढे गुकेशच्या आधी 1984 मध्ये रशियन खेळाडू गॅरी कास्परोव्हने वयाच्या 22व्या वर्षी स्पर्धा जिंकली होती. तर आता जगातला सगळ्यात तरुण व्यक्ती ही कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा तर कोण? डी गुकेश, वयाच्या किती? 17व्या वर्षी जिंकले. हे सुद्धा पॉइंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ओके, चलो पुढील पॉइंट है ना. लष्करी खर्चात भारत सध्या चौथ्या क्रमांकावर आहे. लष्करी खर्च आपण जेवढा करतो ना तो जगात भारत 4th number वरती आहे, लक्षात ठेवा. हा, स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अहवालानुसार भारत लष्करी खर्चात जगातील चौथ्या क्रमांकावर आहे. अमेरिका पहिला, दुसरा चीन, तिसरा रशिया देशांतर भारताचा लष्करी खर्च सर्वाधिक आहे, है ना. 2023 मध्ये काय म्हणतो मित्रांनो, 2023 मध्ये लक्षात ठेवा, दोनच मिनिटं, ठीक आहे, हा ठीक आहे. 2023 मध्ये भारत सरकारने लष्करावरती 83.6 अब्ज डॉलर खर्च केला आहे. सीमावर्ती भागात पायाभूत सुविधा आणि शस्त्रांच्या आयात निर्यात निर्मितीमध्ये भारत आपली लष्करी वाढवण्याचा लक्ष केंद्रित करत आहे. म्हणजे 83.6 अब्ज डॉलर खर्च केला आहे भारताने, लक्षात ठेवा, है ना. 83.6 है ना अब्ज डॉलर खर्च केला आहे. हा पॉइंट थोडासा महत्वाचा दिसतो, लक्षात ठेवा, 83.6. चल पुढे नेक्स्ट पॉइंट. पूर्व किनारपट्टीवर भारतीय नौदलाचा यशस्वी एक्सपोल 2024 आहे की नाही? ठीक आहे. पूर्व नौदल कमांडने पूर्व किनारपट्टीवर पूर्वी लहर एक्सपोल 2024 नावाचा मोठा नौदल सराव यशस्वीरित्या पूर्ण केला. हा सरावचा उद्देश क्षेत्रातील सागरी सुरक्षा आव्हानांना तोंड देण्यासाठी भारतीय नौदलाच्या तयारीचे मूल्यांकन करणारे होते. या सरावात जहाजे, पाणबुड्या, विमाने, विशेष दलांचा समावेश होता. एक्सपोल अनेक टप्प्यात आयोजित करण्यात आला होता, ज्यात लढाऊ प्रशिक्षण शस्त्रांचा टप्पा समावेश होता. एक्सपोल लक्षात ठेवा, एक्सपोल लक्षात ठेवा, ठीक आहे. चलो पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, भारतीय बँका आशियातील सर्वोत्कृष्ट कर्जदारांच्या यादीत आहेत, कर्जदारांच्या यादीत आहेत. S&P global market इंटेलिजन्सच्या अहवालानुसार भारतीय बँका आशियातील इतर बँकांच्या तुलनेत सर्वोत्तम कामगिरी करत आहेत. भारतीय स्टेट बँक 20व्या, HDFC 33व्या आणि ICICI 48 क्रमांकावर आहेत. म्हणजे भारतातील बँका आशियातील सर्वोत्कृष्ट कर्जदारांच्या यादी, म्हणजे सर्वात चांगलं कर्ज दिलं जातं, सगळ्यात कमी टक्के व्याज दराने दिलं जातं आणि पद्धतशीरपणा तो वसूल सुद्धा केला जातो. त्यासाठी SBI जगात ते 20व्या क्रमांकावर, HDFC 33व्या, सॉरी आशियामध्ये आणि ICICI bank 48 नंबरवरती आहे. तो 23 मध्ये भारतीय बँकांच्या एकूण मालमत्तेत 50.5% वाढ झाली, ज्यामुळे डॉलर 1.510 ट्रिलियन पर्यंत पोहोचली. लक्षात ठेवा, 1.510 ट्रिलियन डॉलर पर्यंत पोहोचलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. हा, युजवेंद्र चहल IPL इतिहासातील पहिला 200 विकेट घेणारा गोलंदाज, म्हणजे इतिहास IPL इतिहासामध्ये सर्वाधिक विकेट घेणारा चहलचं नाव घेतलं जातं, जो 200 विकेट त्याने IPL मध्ये पूर्ण केले. हा, राजस्थान रॉयल्सचा लेग स्पिनर युजवेंद्र चहल IPLच्या इतिहासात 200 बळी घेणारा पहिला गोलंदाज ठरला. 200 विकेट मुंबई इंडियन्सच्या मोहम्मद नबीला बाद केले त्याने, मोहम्मद नबीला बाद केले. त्याने उत्कृष्ट कामगिरीमुळे पुरस्कार जिंकले आहे. 2017 मध्ये IPLचा सर्वोत्कृष्ट गोलंदाज पुरस्कार, 21 मध्ये T20 विश्वचषकातील म्हणजे वर्ल्ड कप मधील विकेट घेणारा गोलंदाज पुरस्कार, असे तो 2 जिंकलाय 17 आणि 21 मध्ये, आणि IPL मध्ये 200 विकेट घेणारा असा पहिला खेळाडू ठरलेला आहे. चल पुढील पॉईंट, ओपन AIच्या भारतात पदार्पण, प्रज्ञा मिश्रा यांची सरकारी संबंध प्रमुख म्हणून नियुक्ती, है ना. तर कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन कंपनी ओपन AI ने भारतात पदार्पण केले आहे. त्यांनी प्रज्ञा मिश्रा यांची सरकार संबंध प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. मिश्रा यांनी आधी, है ना, ट्रू कॉलर मध्ये आणि डायरेक्टर ऑफ पब्लिक अफेअर्स म्हणून काम पाहिले आहे. ठीक आहे, ट्रू कॉलर आणि मध्ये डायरेक्टर ऑफ पब्लिक अफेअर्स म्हणून काम पाहिले. 24च्या असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या काळात त्यांनी ही भूमिका स्वीकारली आहे. लक्षात ठेवा, 24च्या इलेक्शन मध्ये AI चा वापर होईल असं ह्याच्यावरून दिसतं. प्रज्ञा मिश्रा सरकारी संबंध प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती केली गेली आहे.
चलो पुढे पॉइंट मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट, भारताची ऑलिम्पिक रोईंग मध्ये पदार्पण. बलराज पवार यांनी भारताला रोईंग मध्ये पहिल्यांदाच ऑलिम्पिक कोटा मिळवून दिला. दक्षिण कोरियाच्या चुंगजू मध्ये झालेल्या आशियाई ऑलिम्पिक क्वालिफायर स्पर्धेत पुरुष एकल स्कल स्पर्धेत त्यांनी तिसरे स्थान मिळवले आणि ऑलिम्पिक मध्ये त्यांना चान्स मिळाला. मिश्र डबल स्कल पॅरा रोईंग मधील नारायण कोनगनपल्ले आणि अनिता ही जोडी आपल्या पात्रता फेरीमध्ये पहिली येऊन 2024 मध्ये पॅरा ऑलिम्पिक्स मध्ये आपली जागा निश्चित करण्यात यशस्वी झाली आहे. ठीक आहे. आणि बलराज पवार सुद्धा हे लक्षात ठेवा, रोईंग मध्ये लक्षात ठेवा. आणि पॅरा रोईंग मध्ये कोण आहे? नारायण कोनगल पल्ले आणि अनिता, लक्षात ठेवा. दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे दिसतात. पुढे हा, अंटार्क्टिकातील माउंट एरेबस दररोज जवळजवळ 6 किलोमीटर किमतीची सोनेरी धूळ सोडणारा ज्वालामुखी, म्हणजे सोनेरी धूळ सोडणारा ज्वालामुखी. अंटार्क्टिकातील सर्वात प्रसिद्ध सक्रिय ज्वालामुखी माउंट एरेबस दररोज जवळजवळ 6,000 किमतीची सोनेरी धूळ सोडत असल्याने चर्चेत आला आहे. ही धूळ खरं तर लहान लहान कण आहेत ज्यात सोने, चांदी, प्लॅटिनम सारख्या मौल्यवान धातूंचा समावेश आहे मित्रांनो. म्हणजे ज्वालामुखीतून काय निघतं, माउंट एरेबस हा ज्वालामुखी काय निघतो, सोनं, चांदी आणि प्लॅटिनम बाहेर पडते, म्हणजे लहान लहान तुकडे निघतात म्हणे. ठीक आहे. आणि माउंट एरेबस हा अंटार्क्टिकामधील दुसरा सर्वोच्च आणि सर्वात सक्रिय ज्वालामुखी आहे, तो <clears throat> Ross बेटावर स्थित आहे. <clears throat> मित्रांनो, माझा थोडासा घसा मागे जरा खराब होतो आणि दिवसभर लेक्चर, परत सकाळी लेक्चर आणि परत आपलं जेव्हा युट्यूब घेतो तेव्हा थोडा घसा जरा खराब होतो, तेव्हा तुम्ही जरा समजून घ्या मित्रांनो. ठीक आहे. <clears throat> हा, पुढे बघा माउंट एरेबस. आता एरेबस काय म्हणतात बाबांनो, सोनं, चांदी, प्लॅटिनमचा ज्वालामुखी बाहेर पडतोय म्हणे. म्हणजे असं इतिहासातला पहिली घटना असेल जो ज्वालामुखीतून काय मिळतं बाहेर, सोनं, चांदी आणि काय निघतं, प्लॅटिनियम निघतं. चलो पुढे मित्रांनो, कालचा प्रश्न काय होता मित्रांनो, चाकू हे पुस्तक कोणत्या लेखकाने प्रकाशित केले आहे? तर उत्तर आहे सलमान रश्दी. काय नाव आहे? सलमान रश्दी हे त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवा. चाकू हे वृत्तपत्र त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. आणि आजचा पुढचा प्रश्न मित्रांनो, चेन्नई येथे 30 ते 31 मार्च 2024 या कालावधीत 6वी शस्त्र रॅपिड या फाईट रेटेड बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करते. वार्षिक ओपन रॅपिड रेटिंग टुर्नामेंट आयोजित करणारी भारतातील कोणती एकमेव IIT आहे? एकमेव IIT आहे. IIT Madras, IIT Bombay, IIT Kharagpur यापैकी नाही. बघा, चार ऑप्शन आपल्या समोर, IIT Madras, IIT Bombay, IIT Kharagpur यापैकी नाही. यापैकी नाही बसू शकतं कोणती IIT आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगावं, जेणेकरून तुम्ही संपूर्णपणे हा अभ्यास करता हे आम्हाला समजतं. आणि तुम्ही खरंच असे काही प्रश्न असतात जे पेपरला येऊ शकतात मित्रांनो, ते पेपरला येण्यासारखे प्रश्न आम्ही अंदाजे काढतो आणि ते तुमच्या समोर लास्टचा प्रश्न असतो आणि सर्व प्रश्न तुम्हाला महत्वाचे टाकते मित्रांनो. सर्वांनी आपण छानपैकी अभ्यास करावा आणि याचा परिपूर्ण वापर करावा आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करावं की बाबा हा व्हिडिओ करंट अफेअर्सचा महत्वाचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you.